दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील सिटी लिंक बस स्थानक, रिक्षा आणि टॅक्सी स्टँड यांचा परिसर नेहमीच वादग्रस्त असतो. इथे रेल्वे स्थानकामुळे राज्यातून आणि परराज्यातून येणारे अनेक प्रवासी आणि भाविकांची गर्दी असते. यामुळे कायमच वाहतुकीची कोंडी होते. वाहतूक सुरळीत करण्यासाठी नेमलेले police कर्मचाऱ्यांचे रजेवर असण्याचे चित्र दररोज बघायला मिळते. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेत अनेक अडचणी निर्माण होतात. प्रवाशांसोबत वाद होणे, हाणामारीच्या घटना वारंवार समोर येतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सिटी लिंक बस चालकांचा बेशिस्तपणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. यामुळे नागरिकांना रोज याचा त्रास सहन करावा लागतोय. रेल्वे आणि बस स्थानक एकाच ठिकाणी असल्याने संध्याकाळपासून ते रात्री पंचवटी एक्सप्रेसपर्यंत रस्त्यावर वाहने पार्क केली जातात.